आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मला वाटलं होतं की माझं त्या ठिकाणी प्रमोशन होईल, मग तुम्ही असं कवर आम्ही काम करा, कुठपर्यंत आम्ही वाट पाहायची? आम्हाला कोणी गॉडफादर नाही ना राजकारणामध्ये. मला वाटलं लोकसभेनंतर माझं प्रमोशन होईल, उलट माझं डिमोशन झालं ना. मला वाटतं हा त्या शिवसेनेकरते अन्याय, जसं मला असं वाटतंय माझ्यावर अन्याय.
ठाकरेंच्या शिवसेनेला नाशिकमध्ये पुन्हा एकदा धक्का बसला आहे, कारण ठाकरे गटाचे महानगर प्रमुख विलास शिंदे हे आता अन्य पर्याय निवडण्याच्या तयारीमध्ये आहे. विलास शिंदे आपल्या सोबत आहे. अ, काल मिसळ पार्टी झाली, बैठक झाली, पक्ष सोडण्याच्या तयारीत आपण आहात, नेमकं काय घडतंय?
खरं तर दोन जुलै हा माझा वाढदिवस असतो आणि दोन जुलैच्या वाढदिवसाच्या औचित्य साधून विविध विक जे काही आमचे सामाजिक उप उपक्रम असतात राबवत असतो आम्ही, मग वृक्ष लागवड असेल किंवा असे काय अनेक कार्यक्रम, रक्त रक्तदान शिबिरं वगैरे, त्याची पूर्वनियोजनाची बैठक काल होती आमच्या प्रभागातील. त्या बैठकीला मी कधीच राहत नाही किंवा मला नसतो पण, परंतु काल मला अचानक त्या सगळ्यांचे फोन आले आणि बैठक सुरू असताना मला त्या ठिकाणी बोलवण्यात आलं. आणि त्या बैठकीला आमच्या प्रभागातील सगळे ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, आमचे युवक मित्र असतील आणि ज्यांच्या जोरावरती मी आज या ठिकाणी चारही नगरसेवक आमचे निवडून येतात ते सगळे आमचे मतदार बऱ्यापैकी त्या ठिकाणी होते. मग त्या बैठकीमध्ये वाढदिवसाच्या कार्यक्रमाची तयारी राहिली बाजूला, पण त्याचा औचित्य साधून अनेक जणांनी आपल्या भावना त्या ठिकाणी व्यक्त केल्या की आपण एवढ्या वर्षापासून शिवसेनेमध्ये प्रामाणिक आहोत. एकमेव प्रभाग असा आहे की जिथं चारही नगरसेवक शिवसेनेचे या नागरिकांनी निवडून दिलेले आहे. लोकसभा असेल, विधानसभा असेल किंवा कुठल्याही निवडणुका असतील त्याच्यामध्ये आम्ही सगळे अग्रगण्य अग्रस्थानी असतो. कारण आम्ही कुठल्या पक्षातून आलेलो नाही, आम्ही नेते नाही, आम्ही सर्वसामान्य कुटुंबातून वारसा असलेले माणसं आहे आणि आम्ही राजकारणामध्ये आलो, ज्यांच्या जीवावर आलो त्यांचं ऐकून घेणं भाग. का काल ते ऐक बोलत होते आणि त्याचं आम्ही ऐकत होतो, वर्गाला काढून आम्हाला निवडून जातो आणि ते सगळं होत असताना मला त्यांनी विचार करायला भाग पडला की खरं आहे, आजपर्यंत चार नगरसेवक असलेला एकमेव प्रभाग आहे, या विभागात आठ नगरसेवक आहे, एकही माणूस शिवसेना फुटली तरी निघून गेला नाही किंवा पक्ष सोडला नाही, तो साधा शाखा प्रमुख असू द्या. मग असं असताना आम्ही ज्यावेळेस विधानसभा मागतो त्यावेळेस आम्हाला भेटत नाही, ज्यावेळेस आम्ही महानगरपालिकेमध्ये उच्च पद महापौराच्या आम्ही त्या ठिकाणी मागतो का आम्हाला महापौराची उमेदवारी द्या, ती आम्हाला मिळत नाही. आम्ही ज्याचं नाव सुचवतो त्याला भेटतं. आम्ही हेमंत गोडसे दोनदा खासदार केले हो शिवसेनेच्या जीवावरती, ते निघून गेले. त्याच्यानंतर पुन्हा एकदा इतिहास घडवण्यासाठी आम्ही सगळ्यांनी रक्ताचं पाणी केलं, राजाभाऊ वाजेंना त्या ठिकाणी निवडून आणि सगळ्यांनीच मद मदत केली, सगळ्या पक्ष पक्षाच्या बाहेरच्या लोकांनी मदत केली, पण सर्वात जास्त आग्रह आम्ही होतो. मग असं असताना जो माणूस दोन महिने दोन दिवस अगोदर लोकसभेच्या आधी आला प्रचारामध्ये, त्याला तुम्ही जिल्हा प्रमुख करता, करा, माझं काही म्हणणं नाही, तुमचा अधिकार आहे तो करा.
परंतु असं असताना कमीत कमी आमचं थोडंसं महानगर प्रमुख म्हणून, एक निष्ठावान शिवसैनिक म्हणून आम्हाला विश्वासात घेतलं पाहिजे. याचा दोष पक्षप्रमुखांचा नाही, याचा दोष संजय राऊत साहेबांचा नाही. खाली जी कोर कमिटीमध्ये काही लोक आहेत, मी परत म्हणतो काही लोक आहेत, ते जे ठरवतात ते चॅलेंजवरती ठरवतात, ते करून आणतात आणि त्याच्यामुळे त्यांनी हे करून आणलेले. अहो ज्यांना बडतर्फ केलं हो, अशा माणसाच्या हाताखाली मी काम करायचं का? जो माणूस पंधरा वर्ष मला ज्युनियर आहे राजकारणात बी, वयाने बी, मी चोपन्न वर्षाचा माणूस आहे, तीस वर्ष तर माझ्या संघटनेत गेले, पंधरा वर्ष बारा वर्ष तो माणूस ज्युनियर, त्याच्या हाताखाली काम करायचं का? मग लोक आम्हाला बोलत आहे ना, आमचे लोक आम्हाला बोलतात, त्या लोकांचा आदर ठेवायचा नाही का?
आपली नाराजी जी आहे ती या सगळ्या संघटनेमध्ये फेरबदल झाले तेव्हा देखील आपण राजीनाम्याचं पत्र दिल्याची माहिती समोर आलेली होती.
हे बघा हे बघा मी राजीनामा घेऊन गेलो होतो, पण मी माझी डेअरिंग झाली नाही संजय राऊत साहेबांशी बोलायची. संजय राऊत साहेबांना मी मानणार मी मानणारा कार्यकर्ता आहे, उद्धव साहेबांना मानणारा कार्यकर्ता आहे आणि मला काही मिळत नाही म्हणून मी प्रसार माध्यमांसमोर येऊन नाराजी व्यक्त करणार, कारण मी कार्यकर्ता माणूस आहे, शिवसैनिक आहे. नेते आहे ना, नेते जे डायरेक्ट नेते झालेले असतात ते नेहमीच नाराज असतात, ते प्रसार प्रसार माध्यमासमोर येतात. आमची नाराजी अनेक वेळा झालेली हो, पण आम्ही पक्ष नाही सोडला. आज नाही तर उद्या, उद्या नाही तर परवा, पण चापलुसी करून आणि चमकवगिरी करून पदं मिळवायचे तो माझ्या रक्तात नाही. मी स्वाभिमानी माणूस आहे, माझ्या आईवडिलांनी मला स्वाभिमान शिकवलं आहे. ज्या नागरिकांनी, ज्या मतदारांनी, आपण जर बघितलं माझा मतदारसंघ, माझा वार्ड चार नगरसेवक येणार एकमेव वार्ड आहे, इथल्या मतदारांनी मला स्वाभिमान शिकवलेला आहे आणि त्यांचा स्वाभिमान खाली जायला असं काम मी चापलुसी करून मागणार नाही. परंतु एवढे मोठे फेरबदल होत असताना मला वाटलं होतं की माझा त्या ठिकाणी प्रमोशन होईल, मग तुम्ही असं कवर आम्ही काम करत, कुठपर्यंत आम्ही वाट पाहायची? आम्हाला कोणी गॉडफादर नाही ना राजकारणामध्ये, कारण गॉडफादर असायलाच पाहिजे, शंभर टक्के असायला पाहिजे, परंतु त्याही पलीकडे जाऊन निष्ठावंतांचा कुठेतरी विचार झाला पाहिजे, त्याच्यावर कोणाचं लक्ष पाहिजे ना. मग आम्ही ही मेहनत करतोय कोणासाठी? आमचं आमच्याकडे लक्ष कोणाचं आहे?
आपले हे जे आक्षेप आहेत, हे जे आपण हे जे
मला तुम्ही एक सांगा, मला मला तुम्ही एक सांगा, जे काल माझ्या नागरिकांनी माझे डोळे उघडले, आम्ही एवढ्या वर्षापासून ही मी मी प्रामाणिकपणाने जी मेहनत करतोय, आम्हाला कोण केंद्रित करतोय, कोण लक्ष ठेवून आहे का आमच्यावरती? का आम्ही एवढीच मेहनत करतोय? कधीच चापलुसी करून पद पदं मिळवायचे का? यापूर्वी तर मग अनेक पदं मिळवले असते. परंतु मला असं वाटतं की हे सगळं कुठंतरी दुर्लक्षित होतंय आणि नुसती मेहनत करण्यात मला असं वाटतं त्या माणसाला, त्या कार्यकर्त्याला काही किंमत मिळणार नाही. ज्या उलट Eknath Shinde साहेब माझ्या लग्नाला आले, एवढं आम्ही त्यांच्या विरोधात कामं केले, एवढं घोषणा दिल्या, एवढं बोललो तरी ते आले, त्याबद्दलही माझं नाही, सुखदुःखात येणं जाणंच आहे. परंतु कुठंतरी आता विचार करण्याची वेळ आलेली आहे आणि हे मला माझ्या नागरिकांनी काल निदर्शनं सारून दिले. आजही काही लोक आता येत आहेत, भेटताय, मला सांगतायत, त्यांचं मी ऐकणार आहे, ते जे सांगतील त्यांचंही समजून घेणार आहे, माझंही त्यांना समजून मत समजून सांगणार आहे.
समजून सांग, पण प्रामुख्याने आपले जे आक्षेप आहेत किंवा या सगळ्या गोष्टी आहेत, या सगळ्या संदर्भात आपण वारंवार संजय राऊत असतील संपर्क नेते, पक्षप्रमुखांपर्यंत या सगळ्या संदर्भामध्ये आपण आपली जी भूमिका आहे, आपले जे विचार आहेत ते पोहोचवलेले होते, त्यानंतर देखील काही उपयोग झालेला नाही.
शंभर टक्के शंभर टक्के बावीस दिवसापूर्वी मी माननीय पक्षाचे नेते संजयजी राऊत साहेब यांच्याकडे जाऊन आलो.
त्या ठिकाणी त्यांना सगळ्या ह्या गोष्टी त्यांच्या निदर्शनास आणून दिल्या, त्यांनी पण समजून घेतल्या आणि त्यांनी सांगितलं की मी लवकरच नाशिकला येऊन आपण याच्यावरती सगळी चर्चा करू. परंतु काय होतंय माहिती आहे का, एवढं सगळं होत असताना ठीक आहे, आता तुम्ही चर्चा साहेब करतील, मला त्यांचा आदर आहे, त्याबद्दल मला ज्यां त्यांनी ज्यांना ज्यांना दिले ना सगळ्यांना, जे जे मोठे केले ते त्यांच्याविषयी वा-, वाईट बोलून जातात. मला काय भेटलं नाही तरी मी काय माझ्या नेत्यावर कधी वाईट बोलणार नाही, आक्षेप घेणार नाही, कारण माझे नेते येते आणि संस्कारी, मला संस्काराचा वारसा असलेला मी शिवसैनिक आहे. मी लगेच पक्ष सोडायचा किंवा काय करायचा अजून तो नंतरचा भाग आहे, पण कोणावरती आरोप करणारा माणूस मी नाही. परंतु ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या निदर्शनास आणून देऊन दोन लोक जात असतील, ते जर काही सांगत असतील आणि आपण त्याच्यात बदल करतोय, एवढा मोठा फेरबदल करतोय, तर मला, मला तरी वाटतं की खालच्या महानगर प्रमुख तो आहे का इकडे, त्याला विचारणार आहे की तुम्ही घेणार आहे का नाही, बरं नसेल विचारत घ्या, नको घेऊ. मग आम्ही काय करतोय, आम्ही नेमकं काय करावं, कशासाठी करावं?
म्हणजे आपल्या भावनांची दखल घेतली गेली नाहीये.
शंभर टक्के घेतली, मला वाटलं घेतली घेतली जाईल, मला वाटलं लोकसभेनंतर माझं प्रमोशन होईल, उलट माझं डिमोशन झालं ना. काय दोष आहे माझ्यावरती? मी काय पक्षविरोधी कार-, कामं केले का? मी काय आजपर्यंत पक्ष सोडून गेलोय का? एवढा मोठा पक्ष फुटला तरी आमचे लोक गेले नाही, आम्ही स्वतः गेलो नाही ना हो, आम्ही लोकांना जाऊ दिलं नाही. थांबवतोय थांबवतोय थांबवतोय, जे जे मोठे झाले ते गेले, त्यांचं नशीब, माझं नशिबात जे असेल ते मला होईल. परंतु मेहनतीचा, जे मेहनत करतोय त्याच्यावरती कोणाचं तरी लक्ष असायला हवं आणि त्या मेहनती नको काही, फक्त आम्ही शाबासकीच्या थापेचे भुकेलेले आहोत असे शिवसैनिक आहे. तुम्ही काही करा, कोणाला द्यायचं ते, ते करा, परंतु तुम्ही कमीत कमी आमची कदर करा, एवढंच आम्हाला म्हणणं आहे.
बरोबर. आपल्या मुलीच्या विवाह सोहळ्यामध्ये उपमुख्यमंत्री Eknath Shinde आलेले होते आणि तेव्हापासूनच आपण शिंदेच्या शिवसेनेत जाणार अशा पद्धतीची चर्चा सुरू झालेली होती.
माननीय Eknath Shinde साहेब हे शिवसेनेचे आम्ही सोबत काम केलेलं आहे, तीस वर्षापासून ते मला ओळखतात, मी त्यांना ओळखतो आणि काम करणाऱ्या माणसाच्या किंवा एक संबंध मेंटेन झालेले असतात. एवढं असताना पक्ष फुटल्यानंतर आम्ही त्यांच्या विरोधात अनेक मोर्चे केले, आंदोलने केले, पुतळे जाळले, नको त्या भाषेत घोषणा दिल्या, भाषणं केले. असं असताना मला वाटलं की त्यांना लग्नाला बोलावं, कारण मुलीचं लग्न म्हणजे बाप म्हणून मला आनंद वाटला की आपण सगळ्यांना बोलवलं पाहिजे. बा आपण या महाराष्ट्राच्या संस्कृतीत वाढलेलो लोक आहे, इथे एक धार्मिक वारसा आहे, एक ऐतिहासिक वारसा आहे आणि इथे संस्कारी पण वारसा आहे. लग्न कार्यामध्ये सुखदुःखामध्ये बाकीचे मतभेद बाजूला ठेवून आपण बोलवलं पाहिजे. मी बोलवलं, त्यांना आमंत्रण द्यायला गेलो, मी माझं काम केलं, मला वाटलंच नव्हतं ते येतील म्हणून. परंतु एक तारखेला ज्यावेळेस प्रसारमाध्यमांमध्ये Eknath Shinde साहेबांचा दौरा आला, त्याच्यामध्ये फक्त असं होतं की स्पेसिफिकली विलास शिंदे यांच्या मुलीच्या विवाहासाठी ते येणार आहेत. तर मला सुद्धा आनंद, एक बाप म्हणून आनंद झाला, एक शिवसैनिक म्हणून आनंद झाला की आपण ज्यांच्या विरोधात एवढं बोललोय, दिलदार मनाचा माणूस आहे हो, एवढं बोललोय तरी तो माणूस लग्नाला येतो म्हणजे माझ्यासाठी फार महत्त्वाची गोष्ट आहे, ती मोठी गोष्ट आहे. आणि ते आले आणि आल्यानंतर पत्रकारांनी माध्यमांनी त्यांना विचारलं की तुम्ही येताय म्हणजे नेमकं काय, त्यांनी एवढं सांगितलं मुलीचं लग्न आहे, सुख दुःख जाणं आपली परंपरा आहे, हे दुःख सुखाचं कार्य आहे, या सुखात आपण गेलं पाहिजे. ते आले, याला कोणी राजकीय वळण देऊ नये हे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे ना.
त्यांनी स्पष्ट केलं होतं. मात्र आपण शिंदेच्या शिवसेनेत जाणार, आपल्या सोबत आणखी काही पदाधिकारी, काही नगरसेवक आपल्या सोबत प्रवेश करतील अशा पद्धतीची चर्चा आहे.
आजपर्यंत आजपर्यंत माननीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, गिरीशभाऊ महाजन पण होते, गिरीश भाऊ महाजन भारतीय जनता पक्षाचे एवढे मोठे नेते आहेत, मंत्री आहेत आणि त्यांना सुद्धा मी निमंत्रण दिलं, ते सुद्धा मोठ्या मानाने आले ना. पण त्यांनी बी गिरीश भाऊ असतील किंवा Eknath Shinde साहेब असतील किंवा आहून त्यांचे कोणी मला कधी फोन केलेला नाही का तुम्ही पक्षात या किंवा काय, असे कधी प्रलोभन दिले नाही. आणि मी काही खोटा बोलणारा कार्यकर्ता, कारण मी कार्यकर्ता आहे. मला वेग तुमच्यासमोर वेगळं बोलायचं आणि पाठीमागे वेगळं बोलायचं हे काही जमत नाही.
पण आपल्याप्रमाणेच आपल्या आपल्याप्रमाणेच पक्षामध्ये आणखी काही आपले सहकारी नाराज आहेत, त्यांची देखील हीच भूमिका आहे की विश्वासात घेतलं जात नाही.
मी नेता नाही, मी कार्यकर्ता माणूस आहे.
त्यामुळे आपल्यासोबत आणखी काही आपले सहकारी प्रवेश करणार आहेत अन्य पक्ष?
अहो साहेब, मला एक तुम्हाला सांगू का, या शिवसेनेमध्ये मीच नाही, अनेक लोक निष्ठावान आहे. आजही नाशिक जिल्हा शिवसेनेमध्ये अनेक लोक तुम्हाला शोधून सापडले, तुम्ही जर शोधायला गेले तर अनेक सापडतील, परंतु ते त्या जागेवरती आहे, कारण त्यांच्याकडे लक्षच कोणाचं जात नाहीये. जे चापलुसे करतात, चमकोगिरी करतात, एकाच दोन कानात सांगतात, बडतर्फ होतात, परत पक्षात येतात. काही लोक अख्खे पक्ष फिरून आले, आता तेच नेतृत्व करणार आणि जे फिरून आलेले लोक पक्ष नेतृत्वाला सांगतील का याला करा, त्याचं ऐकणार. मला वाटतं हा त्या शिवसेनेकरते अन्याय, जसं मला असं वाटतंय माझ्यावर अन्याय असं आहे.
अन्याय होतोय, पुढची दिशा काय असणार आहे, पुढची तयारी काय असणार आहे?
मी तुम्हाला सांगितलं, मी नेता नाही, पुढची दिशा मी कुठला राजकीय वारसा असलेला माणूस नाही. राजकारणी मला कधीच बोलणं येत नाही, नेत्यासारखं मला बोलणं येत नाही. मी जो शिवसैनिक ते बोलतो. मी काल सगळ्यांच्या भावना ऐकून घेतलेल्या आहे, आजही काही लोकांचं ऐकतोय, उद्याही काही लोकांचं ऐकेल. आणि ज्या लोकांनी मला इथं पाठवलंय, ज्या मतदारांनी मला इथं पाठवलंय, तो जो निर्णय घेतील तो मला मान्य राहील. आजपर्यंत त्यांनी माझं ऐकलेलं आहे, मी जे सांगितलं ते त्यांनी ऐकलेले, चार चार लोक निवडून दिले. आणि आम्हाला या आमच्या वार्डामध्ये लोक वर्गणी देऊन निवडून देतात कार्य आमची, म्हणजे तुम्ही आमच्या चारही नगरसेवकांची पार्श्वभूमी बघा. पण मग याचा कुठेतरी त्यांचा आदर केला पाहिजे विचारांचा. तर आम्ही आमची भूमिका स्पष्ट करू आणि परत एकदा माननीय राऊत साहेबांना मी भेटेल, त्यांनी वेळ दिली, त्यांच्या त्यांच्याकडे ते देतात वेळ, बोलवतात, कालही माझ्याशी बोलले, ते भेटतील, त्यांच्याशी चर्चा करू, सगळ्यांशी चर्चा करू आणि कोणाचंही मन नाराज न होता असा निर्णय आम्ही पुढे घेऊन निर्णय घेऊन पुढे जाऊ.
आपण पाहतोय की नाशिकमध्ये ठाकरे गटामध्ये मागच्या काही दिवसांपासून सातत्याने अंतर्गत वाद जे आहे ते अगदी टोकाला गेलेले होते. त्यातूनच Sudhakar Badgujar यांची हकालपट्टी झाली आणि त्यानंतर विलास शिंदे देखील नाराज असल्याच्या चर्चा सुरू झालेल्या होत्या. त्यामुळे आगामी काळामध्ये आता विलास शिंदे नेमका काय निर्णय घेत आहेत आणि त्यांच्यासोबत आणखी किती नगरसेवक किंवा पदाधिकारी इतर अन्य पक्षामध्ये प्रवेश करतायत हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.